टीव्ही नाईन मराठी या वृत्तवाहिनीने राज्यातील प्रमुख पक्षांचे प्रमुख नेते मुलाखतीला बोलवले होते. या मुलाखतीमध्ये नेत्यांनी कर्जमाफीवर काय प्रतिक्रिया दिल्या किंवा शेतकऱ्यांविषयी त्यांचं काय मत होतं हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. या मुलाखतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadanvis, त्याचबरोबर शरद पवार गटाचे jayant patil, अजित पवार गटाचे chagan bhujbal आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे aditya thackeray इतक्या लोकांनी सहभाग घेतला होता. त्यापैकी एकनाथराव शिंदे जे आहेत त्यांनी जे काही शेतकऱ्यांविषयीच्या थोड्याफार योजना आहेत त्या सांगितल्या. त्या योजना सांगितल्यानंतर मी ग्राउंडवरचा कार्यकर्ता आहे, सामान्य कार्यकर्ता आहे, इन्फ्रामॅन आहे, कॉमन मॅन आहे अशा पद्धतीने त्यांनी स्वतःची वाहवा करून घेतली. परंतु त्याच्यामध्ये ते कुठेही शेतकऱ्यांवर भर देताना शेतकऱ्यांचे पडलेले शेतमालाचे भाव, त्याची कर्जमाफीची मागणी याच्यावर त्यांनी चकार शब्दही काढला नाही. त्यानंतर त्याच्यामध्ये आले devendra fadanvis. बेचाळीस मिनिटं devendra fadanviसांची मुलाखत झाली. त्याच्यामध्ये devendra fadanviसांना मग ते छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडणे असेल, त्यानंतर बदलापूरचं प्रकरण असेल, महिलांवर होणारे अत्याचार असेल, त्यानंतर अजित पवार गट त्यांच्यामध्ये आल्यामुळं शिंदे गट आणि भाजप यांच्यामध्ये चाललेली धुसफूस आणि ते लाडकी बहीण योजना त्याच्यावरचं श्रेय, त्यावरनं बरंचसं त्यांच्यामध्ये डिस्कशन झालं. परंतु हे सगळं करत असताना टीव्ही नाईन मराठीच्या पत्रकारांनी कोणीही तसदी घेतली नाही की शेतकऱ्यांबद्दल काही विचारावं. ते शेतकऱ्यांबद्दल विचारत नाहीत, त्यांना फक्त हवं असतं बातमी, त्यांना हवी असती ब्रेकिंग, त्यांना हवं असतं काहीतरी चकमकीत लोकांना चावायला द्यावं, असंच त्यांचा हेतू असतो. आणि ते नाव देतात सस्टेनेबल डेव्हलपमेंट, ते नाव देतात शाश्वत विकास, परंतु शाश्वत विकासाचं फारसं त्याच्यामध्ये काहीही विचारत नाहीत. उलट फक्त दोन नेत्यांमध्ये, दोन पार्ट्यांमध्ये भांडणं कशी लागतील आणि त्यातून आपल्याला मसाला कसा मिळेल असाच पत्रकारांचा त्यांचा प्रयत्न त्या मुलाखतीमधून मला दिसला. त्याच्यामध्ये devendra fadanviसांनी सौर ऊर्जीकरण जे की दिवसा लाईट त्याच्यामुळे शेतकऱ्यांना मिळेल याविषयी त्यांनी भाष्य केलं. त्यानंतर त्यांनी वीज बिल माफीवर भाष्य केलं. त्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांविषयीच्या अजून एक दोन ज्या योजना आहेत किंवा जे हेक्टरी अनुदान दिलं जातंय त्याच्यावर त्यांनी भाष्य केलं. परंतु शेतमाल भाव असेल, कर्जमाफीवर बोलणं त्यांनी हेतुपुरस्करित्या टाळलेलं आहे. त्यामुळं devendra fadanvis सुद्धा कर्जमाफीवर काहीच बोललेले नाहीत. त्यानंतर सत्ता पक्षाच्या वतीनं छगनराव भुजबळ हे अजित पवार गटाच्या वतीनं प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी आले होते. त्या ठिकाणी त्यांनी ओबीसी आरक्षण, जरांगे जरांगेंनी माझ्या विरोधात उभं राहावं, हिंमत असेल तर निवडणूक लढवावी, दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार जरांगेंनी उमेदवार त्या ठिकाणी रिंगणात उतरावेत, ते त्यांनी उभे करावेत अशा पद्धतीने त्यांनी जरांगेंना आव्हान केलं. परंतु छगन भुजबळाने सुद्धा शेतीचा शही काढला नाही आणि पत्रकारांनी सुद्धा शेतकऱ्यांविषयी त्यांना काही त्या ठिकाणी विचारलं नाही. ते इतर गोष्टी ज्या आहेत हे होत असतं ते होत असतं. त्यानंतर शरद पवार गटामध्ये परत जाणार का, तर मी शरद पवारांची भेट घेऊन आलो, म्हणजे माझे त्यांचे संबंध आहेत पण मी दादांसोबतच राहणार, अशा पद्धतीच्या त्या ठिकाणी भावना त्यांनी व्यक्त केल्या. परंतु विकासात्मक किंवा शेतीच्या धोरणांवर ते काही बोलायला तयार नाही. शेतमाल भावावर बोलले नाही आणि कर्जमाफीवर सुद्धा त्यांनी चकार शब्द सुद्धा काढलेला नाही.
अशा पद्धतीनं सत्ताधारी नेत्यांचे तीन नेते त्यांच्या मुलाखती झाल्या, ते शेतीबद्दल काय फारसं बोलले नाही. त्यानंतर महाविकास आघाडीचे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हे शेतकरी नेते आहेत, nana patole स्वतःला शेतकरी नेते म्हणून घेतात, तर त्यांनी शेतकऱ्यांबद्दल ते बोलले, परंतु शेतकऱ्यांबद्दल बोलत असताना त्यांनी शेतकऱ्यांना मिळणारा भाव याच्यावर भाष्य केलं. त्यानंतर त्यांनी स्वतः काही दिवसापूर्वी जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आम्ही आमचा मुख्यमंत्री पहिली सही कशावर करेल तर ते कर्जमाफीवर करेल असं काही दिवसापूर्वी स्टेटमेंट केलं होतं, परंतु त्या स्टेटमेंटला त्यांनी या मुलाखतीतून दुजोरा दिला नाही आणि कर्जमाफीविषयी टीव्ही नाईनच्या पत्रकारांनी एकाही नेत्याला त्या ठिकाणी विचारलं नाही. त्यामुळे नानांनी शेतकऱ्यांविषयी बऱ्यापैकी चर्चा केली, परंतु नानांकडनं आम्हाला काय अपेक्षित आहे की जसं पाशा पटेल असतील, devendra fadanvis असतील किंवा इतर लोकांनी दिंडी काढली, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधलं आणि सत्ता काबीज केली, त्या पद्धतीने आम्हाला त्यांच्याकडनं ते हवं आहे. सत्ता मिळो का ना मिळो त्याची आम्हाला घेणं देणं नाही काँग्रेसला, परंतु काँग्रेस हे विरोधी पक्षामध्ये आहे आणि त्यांनी आता लीड करावं. त्यांचा प्रदेशाध्यक्ष शेतकरी नेता आहे, त्यांनी शेतकऱ्यांमध्ये जावं, शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या भावाविषयी जनजागृती करावी, कर्जमाफी त्यांना मिळवून द्यावी, या गोष्टी त्यांनी करायला अपेक्षित आहेत, परंतु त्यांचं त्याच्याकडे लक्षच नाहीये. त्यानंतर आले जयंतराव पाटील, जे की शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, तर त्यांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी मग ते फडणवीसांनी सांगितलं होतं की लूट नाही, स्वारी म्हणायची सुरतेवर, तशा पद्धतीने यांनी सांगितलं की बाबा हा त्यांनी सुरतेवर सुरतेची लूट केली हे सांगण्यात पटाईत आणि ते त्या ठिकाणी सुरतेची स्वारी अशा पद्धतीने त्यांनी केलं. त्यानंतर बदलापूरचं प्रकरण, वाढते महिलांवरचे अत्याचार, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणं म्हणजे महाराष्ट्राचा स्वाभिमान खाली कोसळणं, अशा पद्धतीने त्यांनी ते केलं. परंतु ते सुद्धा फारसे शेतकऱ्यांवर बोलले नाही, क्वचितच शेतकऱ्यांविषयी ते त्या ठिकाणी बोललेत आणि पत्रकारांनी सुद्धा त्यांना शेतकऱ्याच्या कर्जमाफीवर काहीच त्या ठिकाणी हे केलं नाही. त्यानंतर दुसरे जे महाविकास आघाडीतले एक घटक पक्ष आहेत ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं aditya thackeray आले होते. त्यांनी भाजपवर टीका केली, केंद्र आणि राज्यातल्या भाजपवर टीका केली, त्यांनी शिंदेला मिंदे म्हणत त्यांच्यावर टीका केली, अजित पवार गटावर टीका केली, होणाऱ्या भ्रष्टाचारावर ते बोलले. परंतु हे सगळं बोलत असताना त्यांनी एक उल्लेख केला की दोन हजार एकोणीसला आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी केली होती आणि जर आमचं सरकार आताही कंटिन्यू असतं तर आता जे शेतकऱ्यांचे ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, पिकाला भाव न मिळणं या सगळ्या गोष्टी आहेत ते याला अनुसरून आता आम्ही परत एकदा शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली असती, अशा पद्धतीच्या भावना आदित्य ठाकरेंनी सुद्धा व्यक्त केलेल्या आहेत. म्हणजे एकंदर हे जे प्रमुख पक्ष आहेत, शरद पवारांची राष्ट्रवादी, अजित पवारांची राष्ट्रवादी, शिंदेची शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना, त्यानंतर भाजप आणि काँग्रेस, हे जे आता सहा प्रमुख पक्ष झाले त्या सहा पक्षांपैकी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते aditya thackeray यांनीच फक्त टीव्ही नाईन मराठीच्या कॉन्क्लेव्हमध्ये आणि त्या मुलाखतीमध्ये आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी आता केली असती किंवा आमची करण्याची मानसिकता आहे, आणि nana patole यांनी मागं सांगितलं होतं की आमचा मुख्यमंत्री आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी कर्जमाफी करू आणि आता हे झालं काँग्रेसनं सांगितलंय, उद्धव ठाकरेंच्या सेनेनं सांगितलंय आणि सुप्रिया सुळेनं सुद्धा मागं सांगितलेलं आहे की जेव्हा आमचा मुख्यमंत्री बसेल त्यावेळेस पहिली सही कर्जमाफीच्या फाईलवर केल्या जाईल. आता महाविकास आघाडी त्यांचं सरकार आल्यानंतर कर्जमाफी देईलच, यात काही वाद नाही आहे. परंतु सध्याचं जे सरकार आहे ते सरकार ब्र काढायला तयार नाही. ती हेतुपुरस्काररित्या कर्जमाफीची चर्चा टाळून नेते किंवा कर्जमाफी त्यांना कोणी विचारतच नाहीये. तर अशा याच्यामध्ये मला असं वाटतं की महाविकास आघाडीच्या मॅनिफेस्टोमध्ये त्या ठिकाणी कर्जमाफी येणारच आहे, त्या ठिकाणी कर्जमाफी येणार आहे. त्यामुळे devendra fadanvis हे खूप प्रकांड पंडित आणि हुशार आहेत, त्यामुळे ते आचारसंहितेच्या पूर्वसंध्येला महायुतीची पत्रकार परिषद होईल आणि त्या ठिकाणी कर्जमाफीची घोषणा होईल असं त्या ठिकाणी वाटतं आहे. एकंदर जर गणित बघितलं तर महाविकास आघाडी कर्जमाफी करण्याच्या मूडमध्ये आहे, पण महायुतीने जर आधी केलं तर शेतकऱ्यांसाठी चांगलंच आहे. शेतकऱ्यांना गरज आहे कर्जमाफीची, शेतकऱ्यांना गरज आहे शेतमालाला भावाची, शेतकऱ्याला गरज आहे सकारात्मक शेतकऱ्यांच्या बाजूच्या धोरणाची. त्यामुळे हे सगळं सरकारकडनं होईल, मग ते विरोधकांकडनं हो सरकारकडनं हो, परंतु होणं गरजेचं आहे. इडापिडा टळो, बळीचं राज्य येवो, त्याच्या शेतमालाला चांगला भाव यावर्षी मिळो आणि त्याला कर्जमाफी सरकारनं देवो, ही सद्बुद्धी गणपती बाप्पा त्यांना देवो अशी गणपतीच्या चरणी आता गणपतीच्या त्या ठिकाणी सीझनमध्ये मी मागणी करतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर फेसबुकला हा व्हिडिओ बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद.